फेमस आहे ते फिश आहे, भरपूर प्रमाणात भरपूर क्वांटिटीमध्ये जाते फिश यांची. ते संध्याकाळ झाली आहे आणि आता परत मग चिकन शिजवलं यांनी. पुणे जिल्ह्यातील सर्वात स्वस्त फिश थाळी म्हणलं तर हॉटेल. मित्रांनो एकदम जबरदस्त. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या युट्यूबच्या अजून एका जबरदस्त अशा व्हिडिओमध्ये. मित्रांनो मी तुमच्यासाठी घेऊन आलोय आज एकदम अस्सल मराठमोळे चवीचे मासे आपल्या मराठमोळे हॉटेलला. मित्रांनो एकदम घरगुती पद्धतीचे मासे बनवले जाते या ठिकाणी आणि एकदम जबरदस्त भिगवणचे चिलापी फिश या ठिकाणी बनवले जाते. तर आतमध्ये जाऊन पाहूया आपण काय क्वालिटी आहे, किती क्वांटिटी आहे, थाळीचा रेट काय आहे, अनलिमिटेड आहे का कशी. चला तर थंडीचं वातावरण झालंय आणि एकदम कुरकुरीत तळलेले आणि एकदम जबरदस्त अशा क्वालिटीचे मासे खायचे म्हटलं तर फक्त अस्सल मराठमोळे हॉटेलला. पाहू शकता तुम्ही संध्याकाळचं वातावरण झालंय, संध्याकाळ झाली आहे आणि आता परत मग चिकन शिजवलं यांनी. मित्रांनो यांचं फेमस आहे ते फिश आहे, भरपूर प्रमाणात भरपूर क्वांटिटीमध्ये जाते फिश यांची फिश थाळ्या. मित्रांनो हे हॉटेल आहे पुणे सोलापूर हायवे आहे. हा पुणे सोलापूर हायवे वरती सीएनजी पंप आहे, कासोडी टोल नाक्याच्या खामगाव फाट्याच्या थोडं पुढं उरुळी कांचनच्या मध्ये इथं आहे हॉटेल अस्सल मराठमोळा. भिगवणची चिलापी फिश जबरदस्त क्वालिटीची मिळते. थंडीच्या वातावरणात हॉटेलला झालेली मासे खाण्यासाठी गर्दी पाहू शकता मित्रांनो. मित्रांनो चुलीवरची गरमागरम भाकरी आणि एकदम थंडीमध्ये असे गरमागरम मासे खाण्यासाठी एकदा नक्की विजिट द्यावा लागतो मला. आपल्यासोबत आहेत हॉटेल अस्सल मराठमोळाचे मालक आहेत, त्यांना विचारूयात आता यांचे थाळ्यांचे रेट काय आहेत आणि यांचे रोजची चिलापी फिश म्हणजे यांच्याकडे एकदम फेमस आहे, ते किती जाते रोजच्या प्रमाणात. तर शेठ आपल्याकडे रोजचे चिलापी फिश किती जाते?
रोजची चिलापी आमच्याकडे जाते साधारणतः सत्तर ते ऐंशी किलो त्याच्या.
सत्तर ते ऐंशी किलो
आणि आमची फेमस थाळी म्हणलं तर मच्छी थाळीचे पे हां हॉटेलची स्पेशल
मच्छी थाळीच फेमस आणि ते पण एकदम स्वस्त. पुणे जिल्ह्यातील सर्वात स्वस्त फिश थाळी म्हणलं तर हॉटेल अस्सल मराठमोळ्याला बघताय. आधी आता किंमत विचारूया, किंमत काय शेठ याची?
दोनशे तीस रुपयाला पूर्ण थाळी आहे आणि त्याच्यात रस्सा वगैरे अनलिमिटेडच, भात अनलिमिटेड, भाकरी किंवा रोटी घेतली ती पण अनलिमिटेड भेटते.
म्हणजे रस्सा, भाकरी, राईस, रोटी तुम्हाला थाळीमध्ये अनलिमिटेड राहणार आहे. दोनशे तीस रुपये, फक्त दोनशे तीस रुपये. एवढी स्वस्त किंमत कुठंच नाही मित्रांनो. फिश थाळीची एवढी स्वस्त किंमत अख्ख्या पुणे जिल्ह्यात नाहीये. दोनशे तीस रुपयाला अनलिमिटेड फिश थाळी, रस्सा, भाकरी, राईस, रोटी. आणि याची मटन थाळी, मटन थाळीची किंमत काय?
ते साडेतीनशे रुपयाला स्पेशल मटन थाळी, त्यामध्ये पण भाकरी, राईस आणि रस्सा अनलिमिटेड.
अनलिमिटेड. चिकन थाळी
चिकन थाळीला पण तसंच आहे, रस्सा, भाकरी आणि राईस, रोटी अनलिमिटेड.
याची प्राइस काय?
त्याची प्राईज आहे दोनशे वीस रुपये स्पेशल.
दोनशे वीस रुपयाला स्पेशल चिकन थाळी पण सर्वात स्वस्त आहे दोनशे वीस रुपयाला. हे पण अनलिमिटेड,
आणि तीनही थाळ्या एक माणसाला सरत नाहीत, तसं
म्हणजे क्वांटिटी पण आहे, क्वांटिटी पण भरपूर आहे.
क्वांटिटी भरपूर भेटते.
आपल्या हॉटेलचा ॲड्रेस आपल्या पब्लिकला यायचं म्हणल्यावर
पब्लिकला पुणे सोलापूर रोड, जावजीवाची वाडी.
Pune Solapur road, Javji Bachewadi,
Opposite Javji Bachewadi, opposite Jio petrol pump.
Jio म्हणजे आपला पुणे सोलापूर हायवे मित्रांनो, पुढं जिओचा पेट्रोल पंप आहे जावजी बाचेवाडी या ठिकाणी.
Hot.
त्या समोरच एकदम आपल्या साध्या पद्धतीचं हॉटेल अस्सल मराठमोळा आहे. एकदा नक्की व्हिजिट द्या या स्पेशल स्पेशल डिश ट्राय करण्यासाठी. आणि एकदम थंडीचं वातावरण मित्रांनो, थंडीच्या वातावरणामध्ये या थाळ्यांचा आनंद घेण्यासाठी नक्की जा. आणि थंडीच्या वात-, वातावरणात उलट मासे खायला एकदा नक्की व्हिजिट द्या. एकदम कडक आणि कुरकुरीत असे मासे मित्रांनो, एकदम जबरदस्त आहे, एकदम फ्रेश मासे आहेत अस्सल भिगवणचे. वा वा वा, कडक कडक फिश पण एकदम जबरदस्त आहे, अजून गरमागरम आहे. तर मटण आपण टेस्ट करूया आता, प्रॉपरली शिजलेलं आहे. हम्म चिकन फ्राय टेस्ट करू आपण यांचा. चुलीवरचा गरमागरम रस्सा आलाय, पाहू शकता, एकदम वाफ पण आहे त्यात. बस, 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 बस. रस्सा भाकरी सोबत आपण ट्राय करूयात. एकदम अस्सल चुलीवरचं जेवण आहे बरं का, चुलीवरचा रस्सा आणि अस्सल मराठीमुळे मासे. मित्रांनो खरोखरच टेस्ट बेस्ट, एकदम कुच करून खायची मजाच वेगळी. इंद्रायणी राईस यांचा, इंद्रायणी राईस सोबत आपण ट्राय करूयात. एकदम बेस्ट क्वालिटी, एकदम बेस्ट, असं झणझणीत आहे ना, हा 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 हा. आणि असं एकदम थंडी पडली आता, संध्याकाळचं वातावरण झालं, एकदम थंडी पडली आहे, गार जर्किंग घालून आलोय मी आणि एकदम गरमागरम माशांचा आणि चुलीवरच्या रस्स्याचा आनंद घेतोय. एक नंबर क्वालिटी आणि बेस्ट क्वालिटी आहे मित्रांनो, एकदा नक्की व्हिजिट द्यायला लागतो मला बरं का. आता आरामशीर सगळ्या डिश संपवतो, भेटूयात मित्रांनो. फायनली सगळ्या डिश संपलेल्या आहेत एक नाही. आणि यांच्या माशाची क्वालिटी मित्रांनो खरोखरच एकदम जबरदस्त अशी क्वालिटी आहे. एकदा थंडीच्या वातावरणात मित्रांनो अस्सल मराठमोळ्याचे मासे खाण्यासाठी एकदम बेस्ट मित्रांनो तुमच्यासाठी प्लेस आहे.
आणि म- अजून एक विशेष म्हणजे थाळी एकदम स्वस्त आहे, फक्त दोनशे तीस रुपयाला थाळी आहे, ते पण अनलिमिटेड. एकदा नक्की व्हिजिट द्या या अशा स्पेशल स्पेशल डिश ट्राय करण्यासाठी. चिकन थाळी, मटन थाळी पण यांच्याकडे आहे आणि यांच्याकडे व्हेजमध्ये पण ऑप्शन आहेत बरेचसे. हे ट्राय करण्यासाठी एकदा नक्की व्हिजिट द्या अस्सल मराठमोळा हॉटेलला. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवरती कोण नवीन असेल तर हक्काने सबस्क्राईब करा, कारण की असेच नवनवीन डिशचे, नवनवीन चॅलेंजचे, नवीन नवीन ऑफरचे मित्रांनो मी व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येत जाईल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye. फक्त हा
शिवापूरला जय भवानी चालतं मटन भाकरी आणि ज जगदंबा चालतं.
हा हा हा.
हा, तसं तुमचं मराठमोळा एक नंबर चालतं ह्या एरियात. हो.
काय साठी फेमस आहे?
हा, मच्छी फ्राय.
फेमस काय? एक नंबर आहे ना?
हो, एक नंबर.